करतात. पहिली गोष्ट दादा, आपण त्यांनी म्हटले खटकी आहे, तुम्ही पी डब्ल्यू डीला सांगून खटकी बुजवली. त्याच्यानंतर अ, ते याचा डिवायडरचा प्रश्न होता, तो केला, तरी यांच्या गाड्या येत नाही. तिथं खड्डे होते, स्वतः मी मुरुम टाकून रोलर मारून तो खड्डे भरून घेतले, तरी यांचं परत तेच बेचे पाडे पंचावन्न. एक गाडी म्हणजे त्या आरगडेला फोन केला ना, एवढं बेशिस्तपणे बोलतात येते का त्यांना काही घेणं देणंच नाही त्या आरगडेला.
एस टी गाडी कुठली एक गाडी जाते का तिकडं? कोणती एक गाडी जाते का? कुठली गाडी, कुठल्या गाडी चालू करायच्या?
कोणत्याच नाही, एक चार पाच गाड्या आहेत.
स्पेसिफिक मला सांगा कोणत्या चालू करायला, म्हणजे आपल्याला करायला मला निर्णय करायचा ना आता.
सगळ्यात आता येणाऱ्या नाही नाही येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ना, वरती उतरवतात ते.
तक्रार झाल्या, तक्रार संपली, काम कसं करायचं सांग. रॉड बंद केलं पाहिजे.
आता त्या जुन्या स्टँडचा विषय अ, मागच्या वेळेला पण झाला होता, तर त्याच्यावरती सोल्युशन साहेबांनी असं काढलं होतं का जे अ, ज्याला वाहक आहेत जाताना किंवा येताना ज्या गाड्यांना वाहक आहेत त्या गाड्यांना कमस कंपल्सरी आपण खाली जायला सांगितलं होतं. त्यानुसार आपण त्या अ, बस स्थानकावरती जुन्या बस स्थानका इथं प्रवासी चढ उतार करणे असा शिक्का बनवून त्यांच्या लॉकशीटवर मारला, त्याच्यावर त्यांच्या वयावर सह्या घेतल्या. आता त्याच्यानंतर ते महिना दीड महिना ते सुरळीत चाललं. त्याच्यानंतर अजूनपर्यंत काही तक्रार आली नाही, पण अण्णा म्हणतात त्याप्रमाणे अजून माझ्यापर्यंत काय कंट्रोल पॉईंटला तक्रार आली नाही का बाई बस खाली आली नाही किंवा गेली नाही. आता त्याच्यानंतर जर तो विषय झाला तर मग तो बोलता येऊ शकतो. त्याप्रमाणे संबंधित चालक वाहकाला आपण दंड करायला सांगू आणि साहेबांना हा विषय क्लिअर करायला सांगू.
लक्ष द्या तुम्ही, जुन्नरचं तुम्ही ऑपरेट करता ना इथून.
आता जुन्नरचं म्हणजे हा कंट्रोल पॉईंटला मीच असतो, बॅक साईडला रिझर्वेशनला.
ज्याला वाहक आहे त्यांनी आपल्या गाड्या स्वतःच्या येतो, दोन तीन गाड्या गेल्या तर त्यांची अडचण संपून जाते.
दहा मिनिटं पुण्याला गाडी इकडची गाडी नाही.
हा, तो एक विषय.